शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Amol omase official YouTube चॅनलवर तुम्हाला मी असं जुगाड दाखवणार आहे की ती मल्चिंग पेपरवर होलं पण एकाच वेळी मारतंय, पुढं मार्किंग पण त्या एकाच वेळी घेते आणि आपण जे पुढं म्हणजे मार्किंग मारा परत होलं पाडा नाही, एकाच वेळी दोन तीन कामं होतात शेतकरी मित्रांनो. म्हणजे आता पुढं आपण अंतर घेणार आहे, आता मी साडेतीन फूट अंतर घेतलं, तुम्ही दोन फूट घेऊ शकता, दीड फूट घेऊ शकता, त्या पद्धतीनं माप घेऊन तार बांधायची आणि ह्याच्यामध्ये कोळसा टाकून तापवल्यानंतर हे एक एकर मारा का एक तासाच्या आसपास होत्यात होलं मारायची. एकदा पूर्ण तापलं की भरपूर आणि पूर्ण कागद काढायला लागत नाही, होलं पण पद्धतशीर पडतात, एकदम पद्धतशीर होलं पण पद्धतशीर पडतात आणि एक माणूस निवांत होलं मारू शकतो. आणि त्यामुळे काय होते, होलं पद्धतशीर पडल्यामुळे आपल्या त्यात कागद राहत नाही, लावताना पण पद्धतशीर लावता येत नाही, मल्चिंग फाटत नाही, गोलाकार पडल्यामुळे मल्चिंग फाटत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आपल्या मित्राला आणि नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. अशाच भाजीपाल्यातील सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर येते, शेतकरी मित्रांनो जरूर पहा. धन्यवाद.